प्रकारचा त्यांचा जे हरभरा पीक आहे. मित्रांनो, आपण अनेक बघितलेलं आहे की RPS 76 हा खूप चांगला रिझल्ट देतो किंवा त्याचे व्हिडिओ बघितले असतील तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा इतर कोणत्याही सोशल मीडियाच्या माध्यमातून. मित्रांनो, हे जे RPS 76 आहे खरीच खूप सुंदर असं रिझल्ट देते का? याकरता आपल्याच एक शेजारी एक शेत आहे, त्या शेतामध्ये याची फवारणी सुरू आहे. तर आपण आज जो आहे तो बघतोय की फवारणी होताना फवारणी आज होते आहे या पिकावर आणि खरीच या RPS 76चा रिझल्ट सुंदर येतो का किंवा RPS 76 ज्या प्रमाणात सांगितले जातं त्या प्रमाणात चांगला आहे का? तर आपण या RPS 76 बाबत आज फवारणी घेऊन याच्यानंतर 8 दिवसांनी पुन्हा एकदा व्हिडिओ बनवणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की RPS 76चा रिझल्ट कसा मिळतो. हे RPS 76 सध्या या शेतामध्ये फवारणी चालू आहे. त्याचप्रमाणे बघा, पूर्ण फवारणीचं जे सामग्री आहे सध्या येथे आहे आणि अशा प्रकारे RPS 76ची जी फवारणी आहे या शेतामध्ये चालू आहे. आणि RPS 76चे अनेक व्हिडिओ बघितले गेले आहेत, खूप सुंदर रिझल्ट आहे किंवा त्यांचे डिस्ट्रीब्युटर, त्यांचे डीलर सांगतायत की RPS 76चा रिझल्ट चांगला आहे. मात्र हा किती प्रमाणात चांगला आहे हे जर आता आपल्याला बघायचं असेल तर हे फवारणी झाल्यानंतर 8 दिवसांनी एकदा पुन्हा एकदा आपण एक व्हिडिओ बनवू आणि RPS 76चा रिझल्ट कशा प्रकारे येतो हे सुद्धा बघू. धन्यवाद मित्रांनो. जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण RPS 76चा रिझल्ट कसा येतो हे सुद्धा बघू.